दोन घडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का, दोन घडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का. मित्रो, एकोणीसशे पन्नास ते साठच्या दशकामध्ये फियाट गाडी ही भारतात दाखल झाली. त्यावेळीस फियाट गाडीची खूप हवा होती. ज्याच्याकडे ही फियाट गाडी होती त्याला सर्व बाजूने संपन्न आहे असं त्याला समजलं जायचं. आणि जर का सामान्य माणसाचा विचार केला तर फियाट गाडी हे सामान्य माणसांचं स्वप्न होतं. सामान्य माणसाला सहजासहजी अशी फियाट गाडी घेणं हे एक फार मोठं असं काहीतरी अचिव्हमेंट केल्यासारखं होतं. मात्र श्रीमंती आणि गरिबीची या ठिकाणी तफावत दाखवताना महाकवी wamandada kardak यांनी या थेट गाडीवरतीच कविता केली आणि महाकवी वामनदादा यांची जयंती येत आहे आणि त्यांच्या जयंतीला अभिवादन म्हणून त्यांची ही कविता आपण या ठिकाणी ऐकूयात. म्या पॉम पॉम करावं तुम्ही बाजूला सरावं, म्या पॉम पॉम करावं तुम्ही बाजूला सरावं, कोणी आडवाला तर म्या बिरेक मारावं, कोणी आडवाला तर म्या बिरेक मारावं, चांदण्या राती हिला जराशी फिरवून आणू का, चांदण्या राती हिला जराशी फिरवून आणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का. ही बसली मनात काळजाच्या खणात, ही बसली मनात काळजाच्या खणात, म्या थोडंसं रमावं लय तरुणपणात, म्या थोडंसं रमावं लय तरुणपणात, हिचा मी राजा हिला मी माझी राणी म्हणू का, हिचा मी राजा हिला मी माझी राणी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का. वामनाच्या सुरात बोले किसन खरात, वामनाच्या सुरात बोले किसन खरात, हिची काढू का वरात हिला आणू का घरात, हिची काढू का वरात हिला आणू का घरात. ह्या दशेन हेच गाणं असंच म्हणू का, ह्या दशेन हेच गाणं असंच म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का. दोन घडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का, दोन घडीचा या गाडीचा ड्रायव्हर बनू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का, माझी म्हणू का ही फियाट गाडी माझी म्हणू का.